नमस्कार महाराष्ट्र. शुभमिलन मॅट्रिमोनी विवाह संस्थेपासून राहा सावधान, पैसे घेऊन केली जात आहे फसवणूक. मार्केटमध्ये सध्या अनेक फसवणुकीच्या घटना घडताना पाहायला मिळत आहेत, परंतु सध्या विवाह संस्थेच्या नावाखाली फसवणूक करण्याचा वेगळाच ट्रेंड पाहायला मिळत आहे. यामध्ये काही लग्न संस्था या फोन लावून चौकशी करतात की लग्नाचे कोणी आहे का, आणि जर समोरून प्रतिसाद मिळाला की हो लग्नाचा मी आहे किंवा लग्नाचा आमच्या घरातील कोणीतरी आहे, तर त्याचा बायोडाटा मागितला जातो आणि बायोडेटा पाठवल्यानंतर समोरून एका मुलीचा फोटो आणि तिचा बायोडाटा पाठवला जातो. तसेच विवाह करण्यास इच्छुक असेल तर होकार कळवा असे देखील सांगितले जाते. पसंती आल्यास इच्छुक मुलाला सांगितले जाते की अडीच हजार रुपये आमची रजिस्ट्रेशन फी आहे आणि ही फी भरावी लागेल, तदनंतरच आपण बैठकीची तारीख ठरवू. परंतु बऱ्याच ग्राहकांच्या फसवणुकीवरून असे निदर्शनास आले की बऱ्याच जणांना या संस्थेमार्फत कॉल आले आणि बऱ्याच ग्राहकांनी रजिस्ट्रेशन देखील केले, परंतु यांच्याकडून कोणत्याही प्रकारची बैठक घेण्यात आली नाही. तसेच संस्थेकडून मुलीच्या वडिलांचा दिलेला नंबर देखील बनावट असल्याचे आढळून आले. तसेच पुन्हा या संस्थेच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क केला असता कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. तसेच आठ ते दहा दिवसाच्या आत या संस्थेचा क्रमांक व्हॉट्सॲपवरून देखील हटवला जात आहे. तरी या शुभमिलन विवाह संस्थेवर आणि अशा फसवणूक करणाऱ्या संस्थांवर प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तरी या संस्थेपासून सर्व ग्राहकांनी आणि नागरिकांनी सतर्क राहावे. Bureau report, N Marathi news.